लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील नाही तर मी स्वतः उभा आहे असे समजून सर्वांनी कामाला लागावे. कसलीही हयगय केली तर उद्या आपल्याला काळ माफ करणार नाही. विशालदादा पाटील यांना विजयी करणे ही आपली जबाबदारी आहे, असे मत क्रांती उद्योग व शिक्षण समूहाचे प्रमुख अरुण अण्णा लाड यांनी व्यक्त केले आहे. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक किरण लाड, तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष मारुती चव्हाण, दादा पाटील हे प्रमुख उपस्थित होते. महाआघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ घोगाव, दह्यारी, तुपारी, दुधोंडी, पुणदी, नवी पुणदी, नागराळे या गावात बैठका घेण्यात आल्या. या दरम्यान नागराळे येथे अरुण अण्णा लाड हे बोलत होते. ते म्हणाले, या सरकारकडून विजेचे दर सातत्याने वाढवले जात आहेत, पाण्याचे राजकारण केले जात आहे. या प्रश्नासाठी आम्ही ज्येष्ठ विचारवंत ND Patil यांच्या नेतृत्वाखाली अनेक वेळा रस्त्यावर उतरलो आहोत. परंतु जेवढ्या मागण्या असतील त्यातील बहुतांश मान्य न करता उर्वरित अटी आणि शर्तीला अधीन राहून मान्य केले जातात. तसेच शेती व शेतीपूरक व्यवसायावर सतत घाले घातले जात आहेत. त्यामुळं शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. समाजातील कोणताच घटक आज समाधानी नाही. जे आरक्षण घोषित केलं तेही घटनेप्रमाणे केलेले नाही, त्यामुळं त्याला काही भविष्यच दिसत नाही. काँग्रेस राष्ट्रवादीचे सरकार सामान्यांना केंद्रबिंदू मानून काम करत आहे, परंतु हे सरकार धनदांडग्याकडे पाहून काम करते. या सरकारची नोटबंदी, GST, Ujjwala योजना, शेतकरी सन्मान योजना या सर्व योजना फसलेल्या आहेत. बुलेट ट्रेनसाठी हे सरकार पैसा उभा करते, परंतु शेतकऱ्यासाठी पैसा उभा करू शकत नाही, हे फार मोठं दुर्दैव आहे. मोदी सरकार राजेशाही आणू पाहत आहे, त्यामुळं लोकशाही धोक्यात आलेली आहे. त्यामुळं हे सरकार उलटवणं यासाठी गावागावातील गटातटाचे राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित काम करणं गरजेचं आहे.
झालंय?
एक झाले.
काय झालं?
सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांना आदिवासी विकास संघ असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. संघटनेचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संतोष कोळी यांनी पाठिंब्याचे पत्र माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांना दिलेलं आहे. यावेळी विकास मदने, राजू कोळी, सचिन चौगुले, विकास सावंत, महादेव चव्हाण, गणेश कोळी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या घाईगर्दीत स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील असताना भगवान महावीर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या यशवंतनगर येथील शोभायात्रेतील पालखीचे विशालदादा हे भोई बनले. तसेच गणपती पेठेतील शोभायात्रेतही विशालदादा सहभागी झाले. सकाळी यशवंतनगर येथे भव्य शोभायात्रा काढण्यात आलेली होती. यावेळी निघालेल्या पालखीला खांदा देण्याचा आग्रह काही भाविकांनी केला. विशालदादांनी लगेच पालखीचे भाई होऊन पालखीची सेवा केली. राजमाने सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट अमोल चिमांना, सुकुमार खोत, जिनेश्वर पाटील, अनंत चिमट, नंदू देसाई, सुकुमार धरणगुत्ते, कानरवाडीचे सरपंच अनिल शेगुनसे, प्रशांत पाटील यांनी याचं नियोजन केलेलं होतं. त्यानंतर गणपती पेठेत विविध संस्था संघटनांनी काढलेल्या शोभायात्रेत विशालदादा पाटील यांनी सहभाग घेतला. दक्षिण भारत जैन सभा, वीर सेवा दल, जैन महिला मंडळ, पदवीधर संघटनांनी नियोजन केलेलं होतं. रावसाहेब पाटील, नितीन पाटील, मदन पाटील, भालचंद्र पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासह महिला व नागरिक मोठ्या संख्येने शोभायात्रेत सहभागी झालेले होते.